राजापूर उपसरपंचपदी महीराजबी मकानदार यांची वर्णी. राजापूर तालुका शिरोळ येथील ग्रामपंचायत उपसरपंचपदी श्रीमती महिराजबी खुदबुद्दीन मकानदार यांची बिनविरोध निवड करण्यात आली. राजापूर उपसरपंच पद अनेक दिवसांपासून रिक्त होते. त्या कारणाने सरपंच सौ गीता दिवटे यांनी ग्रामपंचायती सभागृहामध्ये विशेष सभा बोलावून उपसरपंच निवड प्रक्रिया पार पाडली. उपसरपंच पदासाठी एकच अर्ज आल्याने दुपारी 2च्या सुमारास सभेचे अध्यक्ष सौ गीता दिवटे व ग्रामविकास गिरी गोसावी यांनी उपसरपंचपदी सौ महिराजबी खुदबुद्दीन मकानदार यांचे नाव घोषित केले. यावेळी नूतन उपसरपंच यांचा सत्कार सरपंच सौ गीता दिवटे यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच मावळते उपसरपंच अविनाश मिस्त्री यांचा सत्कार जावेद जमादार यांच्या हस्ते ग्रामपंचायत सभागृहामध्ये करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत सदस्यांनी नूतन उपसरपंच यांचा सत्कार केला. यावेळी धुळाप्पा दिवटे सर म्हणाले, गावाच्या विकासासाठी आजपर्यंत जशी साथ दिली तशीच कायमस्वरूपी गावच्या विकासासाठी साथ द्यावी. तसेच गावचे मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार आपणही घ्यावा. तसेच येत्या काळात शासनामार्फत येणाऱ्या योजना जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी सरपंच, उपसरपंच, सदस्य यांनी गावच्यासाठी पुढाकार घ्यावा असे मत मांडले. यावेळी मकानदार परिवारामध्ये पहिल्यांदाच उपसरपंच पद महिला वर्गाला मिळाल्यामुळे आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी मकानदार समर्थकांनी गुलालाची उधळण, फटाक्यांची आतिषबाजी केली. यावेळी नासिर मकानदार, गैबीसाब दानवाडे, चंद्रकांत आवटी, बाबासो पटेल, अनगोंडा पाटील, आयुब मुजावर, शेखर पाटील, तालबाशा मकानदार, अनिस मकानदार, शब्बीर पिरजादे आदी मकानदार परिवारावर प्रेम करणारे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच अपडेटसाठी SP news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.